लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीस जुलैच्या भागामध्ये अद्वैत चिडलेला असतो. तावा तावांनी तो आता दिनकरच्या इथे येतो आणि काय चाललंय तुमचं मिस्टर खरे? तुम्हाला सांगितलं होतं ना की हे ऑपरेशन केलं नाही तर तुमच्या डोळ्यांना धोका आहे, तरीसुद्धा तुम्ही हे ऑपरेशन करण्यासाठी नकार देताय. यावरती आता इकडे संगीता म्हणते, ऐका ना जावई बापू. यावरती अद्वैत चिडतो आणि काही मला तुमचं ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चला असं म्हणत आता इकडे दिनकरला धरतो आणि हॉस्पिटलला घेऊन जातो. संगीताला कळतच नसतं की यांचं करायचं तरी काय. मग संगीता ताबडतोब तिला काही न कळल्यामुळे कलाला कॉल करते आणि कलाला कॉल करून ती सांगायला लागते, कले अगं जावई बापूंचं बघ ना काय चाललंय. जावई बापू अजिबात काहीच ऐकत नाहीयेत. यावरती कला म्हणते, आई काय झालं? त्यावरती ती सांगते, अगं जावई बापू यांना घेऊन गेलेत. आणि असं म्हटल्यावरती ती हॉस्पिटलचं नाव सांगते. कला धावत पळत तिकडे जायला निघते. तोपर्यंत अद्वैत आता त्यांना घेऊन गेलेला असतो. डॉक्टर म्हणतात, बरं झालं तुम्ही आलात ते, ऑपरेशनला दोन तीन दिवसांचा लेट झाला असता तरी सुद्धा कदाचित यांची आयसाईट गेली असती, कारण खूपच डोळ्यांची नाजूक अवस्था होती. ताबडतोब तुम्ही हा फॉर्म भरा, मी ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातो. तोपर्यंत आता इकडे अद्वैत त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये पाठवतो आणि त्यानंतर ताबडतोब आता इकडे कला अद्वैतला कॉल करते, कुठे आहेस तू? अद्वैत म्हणतो, हे काय, मी तर ऑफिसमध्ये आहे. कला ऑलरेडी आता हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि हॉस्पिटलमध्ये येऊनच ती कॉल करते. त्यावरती अद्वैत गडबडतो आणि खरे तू इथे कशी काय? यावरती ती म्हणते, तू मला प्रश्न विचारायच्या ऐवजी मी तुला प्रश्न विचारायला पाहिजे, तू इथे कसं काय आणि माझ्या बाबांना घेऊन ते सुद्धा तू माझ्या बाबांना घेऊन आलास आणि मला सांगायचं तुला गरजेचं नाही वाटलं का? मला बोलायला नको. त्यावरती अद्वैत म्हणतो, ते माझे सासरे आहेत, त्यांचे डोळे एकदम हे झाले होते आणि त्यासाठी मला हे सगळं करणं गरजेचं होतं. कला म्हणते, काही असेल तरी सुद्धा तरी सुद्धा ते माझे बाबा आहेत. यावर तो म्हणतो, माझे सासरे आहेत आणि सासरे बाबांसारखेच असतात, माझे सुद्धा बाबाच आहेत ते, त्यामुळे त्यांच्यासाठी जे योग्य ते मी केलं. कलाला हे ऐकून खरं तर चांगलं वाटतं, म्हणजे अद्वैतने बोलता बोलता काय बोलून गेला हा, हा माझ्या बाबांना त्याचे बाबा म्हणतोय, खरंच मला तर आता हा माझ्या नवऱ्यासारखाच वाटायला लागलाय असं ती विचार करायला लागते. अद्वैत तिचं काही ऐकत नाही आणि न ऐकता डायरेक्ट आता तो ऑपरेशन होतं. ऑपरेशन झाल्यावरती त्या दिनकरला घेऊन घरी निघतो. तिघजण ज्या वेळेला घरी निघत असतात, कला एकटक अद्वैतकडे पाहत असते आणि तिला पुन्हा पुन्हा या अद्वैतने केलेल्या गोष्टीचं खूप कौतुक वाटत असतं, कारण डॉक्टरांनी कलाला सुद्धा सांगितलेलं असतं की जर का यांना यायला लेट झाला असता तर कदाचित तुमच्या आता वडिलांची आयसाईट गेली असती. हे ऐकल्यामुळे कला खूप खुश असते आणि आता याच्यामुळे माझ्या बाबांची आयसाईट वाचली आणि त्याच्यातच यांनी आता माझे बाबा आहेत ते असं म्हटलं तिला जास्त भारी वाटतं. हे सगळं चालू असताना मग आता तिघजण घरी येतात. घरी आल्यावर ती संगीता वाटच पाहत असते. संगीता वाट पाहत असते आणि तिघजण आल्यावर ती कले काय झालं? कला म्हणते, आई बाबांचं ऑपरेशन केलंय आणि ती आता सगळ्या गोळ्या वगैरे हे सांगते.
तोपर्यंत अद्वैत आता सांगत असतो, मिस्टर खरे आता तुम्ही व्यवस्थितरित्या काळजी घ्यायची आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता दरवाजावरती एक माणूस येतो. त्यावरती संगीता म्हणते, नको नको, आम्हाला अगरबत्ती नकोय. त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी आणलंय त्यांना, अगरबत्तीवाले नाही येत ते. असं म्हटल्यावर आता इकडे इन्शुरन्स एजंटला बोलवलेलं असतं, म्हणजे लाईफ इन्शुरन्स काढण्यासाठी त्यांनी बोलवलेलं असतं. आणि तो सांगतो की यांचं लाईफ इन्शुरन्स काढून घ्या. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच संगीता म्हणते, जावे बापू हे कोण आहेत? यावरती तो म्हणतो, आता कोणतंही मेडिकलचं काम असेल तर यांच्याकडून होईल, म्हणजे काहीही वेगळा खर्च करण्याची गरज नाहीये. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो मेडिकल इन्शुरन्सवाला येतो. या दिनकर खरे आणि संगीता खरे या दोघांचा इन्शुरन्स करतो आणि या दोघांचा इन्शुरन्स केल्यावरती मग आता तो माणूस सगळे फॉर्मॅलिटीचे कागदपत्र पूर्ण करतो, ते कागदपत्र देतो आणि त्यानंतर तो निघून जातो. तो निघून गेल्यावरती संगीता म्हणते, जावई बापू. यावरती अद्वैत म्हणतो, जावई बापू कशाला हे सगळं केलं, याची काय गरज होती? असं संगीताच्या टोनमध्ये बोलल्यावरती सगळेजण हसायला लागतात आणि आता काजल सुद्धा हसायला लागते. त्यानंतर मग आता संगीता म्हणते, बसा जावई बापू, मी काहीतरी करू का, शिरा करू का? यावरती कला सांगते, कर कर, तुझे हेल्थ कॉन्शियस जावई बापू हल्ली आता शिरा खूप आवडीने खातात, घे तू शिरा कर, चल मी तुला मदत करते. यावरती तो म्हणतो, मी पण मदत करतो का? यावरती संगीता म्हणते, तुम्ही कशाला तुम्ही कशाला मदत करताय? यावरती तो सांगतो, मग काय झालं, मी मदत केली काय आणि हिनी मदत केली काय, आम्ही दोघांनी मदत करणार तुम्हाला, असं म्हणत तो आता मदत करायला लागतो. आणि त्यामध्ये आता इकडे संगीता शिरा करण्यासाठी किचनमध्ये येते, पाठोपाठ अद्वैत येतो आणि संगीता पाणी गरम करायला ठेवते आणि त्याच वेळेला ती गरम पाण्याचा टोप आता गडबडीमध्ये हाताने उचलायला जाते. त्याच वेळेला मग आता अद्वैत तिकडे येतो आणि आता तिच्या हातावरती थंड पाणी टाकतो. काय मिसेस खरे, किती तुमची गडबड चालले, जरा दमानी घ्या, असं तिच्याच टोनमध्ये बोलून तिला चिडवायला लागतो. संगीता हसायला लागते आणि या बया जावई बापू तुम्ही तर भारीच गमतीशीर आहात असं म्हणायला लागते. मग स्वतः अद्वैत त्या सा शिऱ्यामध्ये साखर वगैरे टाकतो आणि पद्धतशीर झाकून ठेवतो. तोपर्यंत इकडे आता बाणेकर सुटलेले असतात बेलवरती आणि सुटल्यावरती ते राहुलला आणि गौरवला कॉन्फरन्स कॉलवरती घेतात आणि दोघं जण मोठ्या फुशारक्या मारत सांगत असतात, बाणेकर तुम्ही आमचं काम केलं, मग आठ दिवसात सोडवण्याचं तुम्हाला आम्ही वचन दिलं होतं, ते वचन पूर्ण करणं आम्हाला गरजेचं आहे ना. बाणेकर काही काळजी करू नका, असंच जर का तुम्ही आमची साथ देत राहिलात तर मात्र तुम्हाला मालामाल करू, फक्त आमचं म्हणणं ऐकायचं. आठ दिवसाचा सांगितलं होतं, आठ दिवसाच्या आत सोडवलंय, बघताय ना बाणेकर, असं म्हटल्यावर ती बाणेकर म्हणतात, हो बरोबर आहे तुमचं, तुमच्यासोबत असल्यावरती कामाची काय फिकीर. यावरती राहुल म्हणतो, राहुल आणि त्याचबरोबर इकडे गौरव परांजपे हे दोघं जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा होत्याचं नव्हतं करतात. काय केलंय चांदेकरांना, पार उद्ध्वस्त केले, अजूनही सेटल नाहीत झाले चांदेकर, असं म्हणत तो फुशारक्या मारत हिरे कसे चोरले, चोरल्यावरती कसे हे केले, हे सगळं फोनवरती इत्यंभूत बोलत असताना इकडे तोपर्यंत आता येते पूजा आणि पूजा हे सगळं ऐकते. पूजाने हे सगळं ऐकल्यावरती आता ती म्हणते, सर काय आहे हे सगळं, म्हणजे हे सगळं तुम्ही केलं? आता पूजाने हे ऐकलंय म्हटल्यावरती त्याला जबरदस्त धक्का बसतो आणि काय तू काय ऐकलंस? यावरती ती म्हणते, म्हणजे आत्तापर्यंत कंपनीमध्ये जे काही फ्रॉड चालू आहे ते फ्रॉड सगळं तुम्ही केलं, तुम्ही का केलं हे सगळं, तुम्ही आपल्याच कंपनीमध्ये फ्रॉड करून काय करण्याचा प्रयत्न करत होतात, असं म्हणत ती त्याला विचारायला लागते. यावरती तो म्हण विचार करतो, आता हिने तर सगळं ऐकलंय, हिला आता या सगळ्यामध्ये इथे ठेवून काही चालणार नाहीये अजिबात, असं म्हटल्यावरती तो तिला आता खुर्चीला एका हातापायाला बांधतो आणि तिला सांगतो, जर का तू आता कुणाला हे सांगण्याचा प्रयत्न केलास की मी हा फ्रॉड केलाय, तुझी हॉस्पिटलमधली आई आहे ना तिला मारून टाकेन, लक्षात ठेव, आणि तुझं सुद्धा काय करेन तुला माहीत नाहीये, तुझं नामो निशाण मिटवून टाकेन, असं म्हणत तो आता तिला धमकी देतो. यावरती ती त्यावेळेला तरी ती सिच्युएशन हे करण्यासाठी म्हणते, नाही सर मी नाही कुणाला सांगणार आहे, मला तुम्ही जाऊ दे, असं म्हटल्यावर ती राहुल म्हणतो, तुझ्यावरती माझा अजिबात भरोसा नाहीये, मी बिलकुल तुला इथून सोडू शकत नाहीये, असं म्हणत राहुल आता तिला पकडून ठेवतो. पकडून ठेवून तिला या सगळ्यामध्ये आता डांबून ठेवतो. डांबून ठेवल्यावरती तो तिकडून निघून जातो. इकडे आता आबा घरी असतात आणि त्यानंतर आता इकडे कला अद्वैतला अद्वैतला काहीतरी नाश्ता वगैरे देत असते, पण त्याच वेळेला आणि बाकी सगळ्यांना पण चहा देते आणि अद्वैतला ठसका लागतो आणि तो खोकायला लागल्यावरती कला आता आपल्या पदराने त्याला वारा घालायला लागते आणि त्याला आता फुंकर मारायला लागते. त्यावरती आबा हे सगळं पाहत असतात आणि कला, अगं आम्ही पण आहोत इथे, आम्हाला नुसता चहाच मिळालेला आहे आणि आम्हाला अजून काही खायला बिस्किट बिस्किट काहीच नाहीये. यावरती कला म्हणते, आबा आणते हं, आणि धावत पळत आबा आता आबांसाठी ती आता आणायसाठी निघते. ज्या वेळेला कला आता आबांसाठी खाऊ आणण्यासाठी निघते ती बिस्किटं तर आणते, बरं बिस्किटं आणल्यावरती ती आबांना बिस्किट देतच नाही, आबांच्या ऐवजी ती आता अद्वैतच्याच हातासमोर हातामध्ये बिस्किटं घेऊन बसते. त्यावरती आबा म्हणतात, कला अगं तुझ्या नवऱ्याला बिस्किट काय हातात देतेस, भरव, असं म्हटल्यावरती कला भरवायला पण निघते आणि त्यानंतर सगळे खो खो हसायला लागतात. कलाचं काय चाललंय कोणालाच कळत नसतं आणि सरोज सुद्धा हे सगळं पाहत असते. हे सगळं चालू असताना मग त्याच वेळेला आता इकडे अद्वैत सांगत असतो, काय करतेस, मला बिस्किट कशाला भरवतेस तू?
असं म्हणत तो तिला जरासा ओरडतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कला एकटक पाहत असते आपल्या वडिलांचा वडिलांचं ऑपरेशन करून आपल्या आईच्या सोबतीने ज्या पद्धतीने तो वागत असतो ते सगळं सगळं सतत आठवत असते आणि सतत ती त्याच्याकडे एकटक पाहत असते. आणि आता कला पूर्णपणे अद्वैतच्या प्रेमातच पडलेली असते. सगळ्यांना हे जाणवत असतं फक्त कलाला सोडून. बरं, इकडे तोपर्यंत पूजा आता तिकडून कशी बशी बाहेर पडते आणि ती आपल्या घरी जायला निघते, आपल्या आईला भेटायला निघते, जेणेकरून आपली आई व्यवस्थित आहे ना, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, असं तिला विचार येतो. आणि त्याच वेळेला राहुलचे गुंड तिच्या मागावरती असतात. राहुलचे गुंड तिचा पाठलाग करायला लागतात आणि तिचा पाठलाग करून आता ताबडतोब तिला आता राहुलचे गुंड पकडायला निघतात. ज्या वेळेला राहुलचे गुंड पकडायला निघतात त्यावेळेला ती विचार करते, नाही नाही, काहीही करून मला आता कला मॅडमना फोन करायला पाहिजे, राहुल सरांच्या गुंडांनी जर का पकडलं आणि मला काहीही करता येणार नाहीये, म्हणून धावत पळत ती आता झाडीच्या आड जाते आणि कलाला कॉल करायला लागते. कलाला कॉल करायला लागते आणि त्याच वेळेला आता इकडे कला अद्वैतच्या बाजूला असते आणि त्यावेळेला कला म्हणते, पूजा का मला कॉल करते आहे? त्यावरती अद्वैत म्हणतो, अगं का कशाला, काही महत्वाचं काम असेल उचल ना तिचा कॉल तू, असं म्हटल्यावरती ती म्हणते, हो मी उचलतीये कॉल. असं म्हटल्यावरती लगेचच ती आता कॉल उचलायला निघते. त्यावरती राहुल विचार करतो, अरे बाप रे, हे काय घडलं, म्हणजे मी तर माझ्या माणसांना सांगितलं होतं की तिकडून ती बाहेर आली की ताबडतोब तिला उचला, उचललं नाही की काय, मलाच कळत नाहीये की नक्की काय झालं. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे कला बोलते, हॅलो बोल ना पूजा. पूजा सांगते, कुठे आहात मॅडम, मला तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगते मॅडम, तुम्ही कुठे आहात, असं ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला आता इकडे कला म्हणते, मी घरी आहे, मी घरी आहे, मी घरी आहे, बोल. आणि तोपर्यंत फोन कट होतो. राहुल खूप खुश होतो. तितक्यात राहुलचा फोन वाजतो. राहुलला आता ती माणसं सांगायला लागतात, सर तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, सगळं काम झालंय आणि आता त्या पूजाचा बरोबर बंदोबस्त करून टाकलेला आहे. असं म्हटल्यावर ती कलाला डाऊट येतो की पूजाचा इकडे फोन कट झाला आणि तिकडे राहुलला कसा काय फोन आला, नाही नाही काहीतरी साटलोटा आहे, हा काहीतरी गौड बंगाल आहे, असं ती विचार करायला लागते. त्यानंतर मग आता कला विचार करते, काय झालं असेल चांदेकर, बोल ना, मला का फोन केला असेल तिने, बोल ना तू, मला का कॉल केला असेल. अद्वैत म्हणतो, अगं तिने केलाय ना कॉल, मग इतका विचार कशाला करते, करेल ती परत कॉल, नेटवर्क नसेल काहीतरी असेल, इतका विचार करू नको, असं तो तिला म्हणायला लागतो. पण कलाच्या डोक्यातून हा विचार जाता जात नसतो. इकडे अद्वैत आता रूममध्ये येतो आणि तो काहीतरी महत्वाचं काम करत असतो आणि तो कलाकडे पाहतो आणि कला विचारच करत असते, विचारच करत असते, त्याला कळतच नसतं की नक्की हिचं काय डोक्यात चाललंय. मग त्यानंतर अद्वैत म्हणायला लागतो, काय चाललंय तुझं खरे, इकडे ये, तुझ्या पद्धतीनेच तुला समजावतो, असं म्हणत तिकडे असलेलं ब्लँकेट, टॉवेल, साड्या सगळं तिच्या डोक्यावर देतो. कला म्हणते, हे काय मला ओझं होतंय ना. अद्वैत म्हणतो, तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतोय, विचारांचं पण असंच असतं, सतत डोक्यामध्ये तेच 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 ठेवलं ना तर विचार सुद्धा आपल्या डोक्यावरती भारी होतात आणि मग असे जड होतात. त्यामुळे वेळच्या वेळी ते विचार उतरवून टाकायचे किंवा सोडून द्यायचे असतात. तेच तुला सांगतोय मी, कळलं? यावरती कला म्हणते हो कळलं, आता मी एका वेळेला एकच काम करेन, तू बोल, तुझं म्हणणं ऐकतेय मी. त्यावरती पुन्हा ती विषय काढते, पण मला कळत नाहीये की ती पूजा कुठे गेली रे, पूजाचं मला काही कळत नाही. अद्वैत म्हणतो झालं परत पूजा टोमणं सुरू झालं तुझं. इकडे तोपर्यंत पूजाला राहुलने किडनॅप करून एका स्टो एका आता स्टोर रूममध्ये ठेवलेलं असतं आणि त्याच वेळेला तो म्हणतो काय पुन्हा माझ्या विरुद्ध कारस्थानं करण्यासाठी त्या कलाला कॉल केला होतास ना, तुला जर का या सगळ्यामध्ये कलाच्याच आता हे करायचं आहे तर मी तुला आधीच सांगतोय, तू पण राहणार नाहीस, तुझी आई पण राहणार नाहीये, माझी साथ दे, मला मदत कर, तू पण राहशील आणि तुझी आई पण व्यवस्थित सुखरूप राहील. इकडे तोपर्यंत रात्री कलाला झोप येत नसते. ती चांदेकरला सांगत असते की चांदेकर बघ ना काय करायचं आहे, त्या पूजाचा कॉल नाही आला. अद्वैत म्हणतो काम कोणाचं होतं? पूजाचं. कॉल कोण करणार? पूजा. मग पूजाला करू दे कॉल, तू का या सगळ्यामध्ये सारखं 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 हे करतेस असं म्हटल्यावर ती कला आता विचार करते नाही नाही काहीतरी गडबड आहे आणि नक्की काय घडलं तिला जाणून घ्यायचं असतं. त्यावरती अद्वैत तिला जबरदस्ती झोपायला सांगतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे त्या दोघांच्या काउन्सिलरचा कॉल येतो. काउन्सिलरचा कॉल आल्यावरती अद्वैत आबांना सांगतो, आबा अहो त्या काउन्सिलरने एक भलताच टास्क दिलाय हो. यावरती आबा म्हणतात कसला टास्क, काय झालंय? यावरती तो सांगायला लागतो आम्हाला दोघांना एकमेकांना गिफ्ट द्यायचे. आबा म्हणतात मग हे तर चांगलं काम आहे. त्याला खूप एक्सायटेड असते अद्वैतला गिफ्ट देण्यासाठी. रोहिणी हे सगळं पाहते आणि त्यावेळेला रोहिणी विचार करते ही कला जास्त एक्सायटेड आहे ना, हिची एक्साइटमेंट अशी मी वाट लावते ना असं ती विचार करते. तोपर्यंत कला आता काहीतरी चेकबुक वगैरे पाहण्यासाठी राहुलच्या रूममध्ये आलेली असते. तर त्याच वेळेला आता राहुल म्हणतो तू इकडे जे काही शोधतेस तुला काही भेटणार नाहीये असं म्हणत कलाला तो खडसावतो. आता पूजा ह्याच्या तावडीतून कधी सुटणार, कलापर्यंत सत्य कसं पोचणार आणि एकदाच हे राहुल प्रकरण कधी मिटणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.